नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? हॅपी राहा, आनंदी राहा. तर चला आपल्या चा Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज पाडवा, पाडव्याच्या सर्वप्रथम सर्वांना, माझ्या ताईंना, माझ्या बहिणीला, ताईंना, मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा. तर चला बघा कसं आभाळ आले. रात्री तर एवढा पाऊस होता ना, आता कधी दिवाळीचा पाऊस लेकरांनी फटाकड्या कशा वाजवायच्या, वाजविल्या नाहीत जैन फटाकड्या, कारण एवढा पाऊस होता ना, अक्षरशः रांगोळ काढली ती सुद्धा वाहून गेली. त्याच्यामुळे मग जैन फटाकड्या काय वाजविल्या नाही. तर आत्ता बी हे पहा असं आभाळ आलेलं आहे ना, तर त्याच्यामुळं म्हणलं आता कपडे धुतले तर अर्धे राहिलेत, काही झालेत काही, तर म्हणलं चला बघू. अर्धा स्वयंपाक झाला आहे, अर्धा राहिला आहे, फक्त मिस्टर गेले तर दीदी घरीच आहे, जयला बी सुट्टी आहे आज. त्याच्यानुसार आता बघू काय होतंय, बघते करते तुमच्यासोबत शेअर ते पण. रात्री लक्ष्मीपूजन झालं, तुम्ही कसं केलं, माझी पूजा कशी वाटली ते पण सांगा. तुळशीची ते पूजा करून घेतली, आपलं आकाशकंदील, आवळीची, आपलं बेलाचं झाड मस्त आलं या, त्याच्याखाली नंदी महादेव ठेवलेले आहेत मी बेलाच्या काळाकडे. असं म्हणतात की तुळशीमध्ये नंदी महादेव असू नयेत, तुळशीमध्ये फक्त शाळीग्राम, तर ते शाळीग्राम म्हणजे आपले नारायण, तर तेच ठेवलेले आहेत मी. आणि जे माझे हे आहे ना महादेवाची पिंड आणि नंदी, तर ते बेलाच्या झाडाखाली ठेवलेलं आहे मी. चला सकाळचं काम झालं, कपडे लावलेत मिशनला, भांडे वगैरे झाले. तर रात्रीचा पुरण घातल्यामुळे थोडासा स्वयंपाक आहे, थोड्या पोळ्या आहेत, आमटी आहे, थोडासा भात लावते दुपारी गरम गरम, लेकरं खातात आमटी भात. आणि ती म्हणजे पात्राची भाजी असते ना, तर ती भाजी घेतली बघा ताईंना मस्त अशी. आज सुट्टी म्हणलं तुम्हाला, जसं की म्हणलं ना मी, सुट्टी असली की माझ्याकडे कम्प्लिटली पालेभाजीच असते, काही चान्सच नसते त्याला. त्याच्यामुळे हे अशी पाण्यात भिजवून ठेवली मस्त अशी, असं भरपूर असं पाणी घालून ह्याच्यात ठेवून दिली, व्यवस्थित माती वगैरे असते ना, तर त्याच्यामुळं असं एक घंटाभर ह्या पाण्यात राहू देते, म्हणजे व्यवस्थित निघते. कणिक बी मळून घेतली, थोडीशीच घेतली, आम्ही आमचंच एक. मला करायची आज भाकरी, दोन दिवस झालं दिवाळीचं फराळाचं खाऊन एवढा कंटाळा आलाय, म्हणलं आज पालेभाजी आणि भाकरी करावी. चला आमटी रात्रीची थोडंसं काय आहे, आपली पूजा झाली सकाळीच, लवकर करून घेतली, रात्रीची पूजा आवरून घेतली. तर बघू आता गेले तर जाईल, गेले तर आमच्या जाऊबाईकडे पिन जाईल आज, ये म्हणू लागल्या, कालच बोलवेल तर जाणं झालं नाही, तर आज येते म्हणलंय, बघते येते जाऊन आता दुपारून जाते. आता काय होत नाही जाणं सकाळून, कारण आजीकडे जायचं आहे ना मला आता. आता किती दहा वाजले असतील, तर आजीकडे जाऊन येते आधी. भाजी वगैरे ठेवली करून, वरण नाही लावायचं आमटी असल्यामुळं.
तर कणिक बी मळून ठेवली आहे, थोडासा स्वयंपाक आहे म्हणलं आजी कोण आल्यास करावं. आता असा तर माझा सकाळीच होतंय स्वयंपाक. आता भरपूर असं आभाळ आलं या, कपडे बी वाळतेत का बघा कसं आभाळ आलंय. एवढं आभाळ आलंय ना आता पाऊस येतोय काय की असं वाटायला. हे का असं झालंय वातावरण ना, असं दिवाळीत कधी पाऊस आलेला पाहिला होता का आपण? पण एवढं आभाळ आलंय ना की आता पाऊस येईल. तर बघा आपल्या ह्याला कसे मस्त गुलाबाला छान असे हो रात्री पाऊस म्हणलं ना तुम्हाला, त्याच्यात पाणी साचले फुलांमध्ये. तर छान असे किती मस्त असे फुलं आले. हे एक आलंय अजून, हे का इथं एक, ह्याच्यात पण बघा कसं मस्त पाणी आता साचलेलं हे. आणि हे इकडं पण अशा कळ्या आल्या. आता हे उमलायचं राहिले, पूर्ण उमललं नाहीये. आणि ह्या अजून कळ्या आहेत. ही इथं एक मोठी कळी आलेली आहे. मस्त आहे. हे गुलाबाचा आता येण्याचं फुलं येण्याचा मोसम आहे काय की, त्याच्यामुळे एवढ्या कळ्या आणि एवढे फुलं आलेत ना. मी तर पहिल्यांदा झाड घेतलं आणि पहिल्यांदाच इतकं छान आलंय ते मला, म्हणजे माझे मला सुद्धा खरं वाटत नाही, एवढं मस्त आले तर छान सुंदर. आणि विशेष म्हणजे हे फुलं ना सुकत नाहीत बघा मैत्रिणींनो. काय होतं ह्याला झाडाला चार दिवस राहू द्या, आठ, आता त्याला येऊन बी तीन दिवस झाले तर बघा कसं मस्त फुलं आहे ते. हे फुलं सुकत नाहीये झाडाला जर ठेवलं तर, काढल्यास बी दोन दिवस नाहीये सुकत. तर असे आपले फुलं. तर चला नेऊन आपलं देवाला व्हावं म्हणलं, पूजा वगैरे झाली. बघते आता हे आपलं कढीपत्त्याचं झाड बघा कसं मस्त कढीपत्त्याचं झाड आहे. खूप छान आहे ताईंनो, घरातच आहे पण खूप मोठं आहे. खाली लिंबोणीचं आहे. आणि हे आपलं जसं की तुम्हाला मी दाखविल ते ना जांबाचं, तर बघा आता जांब थोडेसे झालेत मोठे. हे पहा इथं, हे पहा, हो का आता झालीत जराशे मोठे व्हायला लागले तर. हे पहा मस्त आहे, भरपूर आले तर. हे पहा त्या साईडला तर भरपूर आहेत, आपल्या साईडला आहे तिकडं बी मस्त आले तसे. हे पहा मला दाखवते, छान असे जांब आले तर मस्त सुरुवात झाली आहे. ह्याच्या आधी दाखवलं तर फुलं आले होते, आता ते मोठे असे झाले तर बघा छान असे. तर ही आपली भाजी. तर मी तुम्हाला ही सकाळी पात्राची भाजी, तर ही पात्राची भाजी नाही आहे मैत्रिणींनो, ही आहे राजगिऱ्याची भाजी. सॉरी बरं का, ही राजगिऱ्याची भाजी. तर असं म्हणजे पेशंटसाठी किंवा बाळातनीसाठी, बाळंतपणामध्ये असं मुलांना खूप चांगली भाजी. इथं इथं म्हणजे ही एवढी प्रमाणात जास्त प्रमाणात खातेत ना, ह्याच्यात ह्याचं वरण पण छान होतं आहे बनवलं तर. पण मी आज सुकी बनवीत आहे. ह्याच्या त्याच्यासाठी कांदा थोडासा मोठा, थोडंसं टोमॅटो मोठं मोठंच कापून घ्यायचं, ह्या दोन तीन मिरच्या आणि भरपूर असा लसण घालायचा आणि आपला कंपल्सरी कढीपत्ता. डाळ थोडी भिजू घालून घेतली मुगाची. हे का तुम्हाला टाकायची तर टाका किंवा मग नाही टाका, तसं काही नाही आहे, पण टाकल्यास थोडंसं छान लागतंय. तर हे जिरे मोहऱ्याचा आपला तडका.
खूप छान लागती, करून बघा. कारण आपल्याकडं इथं महाराष्ट्रात कशी मेथी मेथीला जास्त प्राधान्य दिलं जातं आहे, तसं इथं हे ह्या भाजीला जास्त प्राधान्य दिलं जातं आहे. कारण हे आपल्या आरोग्यासाठी किंवा केसासाठी खूप छान आहे ताईंनो, मस्त ह्याचा. मी तर आठवड्यातून तुम्हाला म्हणलं ना, सुट्टी लेकरांना असली की माझ्याकडे पालेभाज्या असतात म्हणजे असतातच. तर ही अशी व्यवस्थित भरपूर असा लसण घ्यायचा, लसण जेवढा जास्त टाकताल तेवढा छान लागतंय. आणि हे आपला कढीपत्ता, ही अशी आपली भाजी. तर चला रात दुपारचे आता दोन वाजून गेले तर बाहेर जावं लागलं, थोडंसं काम होतं त्याच्यामुळे उशीर झाला. हे कांदा घालून घेतला छान असा कांदा टोमॅटो वापलं ना की नंतर भाजी घालून घ्यायची. गॅस थोडा फास्ट करायचा, खूप छान होती या. कसं आता दिवाळीचं फराळाचं खाऊन खाऊन कंटाळा आलाय, त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं का असं वेगळं काहीतरी. आणि भात लावलाय थोडासा, रात्रीची थोडीशी आमटी आहे तेवढ्यावरच भागवते. पापड तळलेले तळलेले रात्रीचं थोडंसं काय आहे तर म्हणलं ते काही हे काही होऊन जाते आपलं. तर बघा ही झाली आपली राजगिऱ्याची भाजी तयार, कशी मस्त झाली हे पहा. मी थोडी मोठी मोठी चिरली होती कारण मला आवडती अशी खायला. मस्त अशी वाफली आहे बघा, किती सुंदर झाली आहे, छान लागती, खूप मस्त लागती ताईंनो. भाकरी संग तर खूप छान लागती मुलांना डब्याला. आणि ही आपली इकडं आमटी उकळली, पोळ्या टाकल्यात पिल्लूनं, भात लावून गेलते, भात झालाय. हे झालं, चला आता जेवायचं आहे आपल्याला. किचन क्लीन करून घेतलं, हे भात सगळी क्लिनिंग ते झाली आहे, तर जेवायचं आहे. चला दोन अडीच वाजायले तर तर चला आता चालला आता मी जाऊ इकडं. तर म्हणलं जाऊन यावं, सर बोलवील तर सकाळीच वाट बघू लागले, त्याच्यामुळे पाडव्याचं आज दिवाळीचं दोन दिवस जाणं झालं नाही, तर आज पाडवा आहे म्हणलं जाऊन सरच्या पाया ते बी पडून यावं. तर सर कोण आहेत हे जे बघताय त्यांना माहिती आहे, तिथे गेल्यानंतर सर सरला पण शेअर करेल मी. आणि चला वाट बघते तर सर लेकरं गेलेत खाली, ह्यांनी तिथंच थांबतो म्हणले, बँक सुटली की आम्ही चिकून चाललोत आता. तर चला बघते आता, बघते अजून. तर आपले घरचे दिवे ते लावून घेतले आणि जायले आता. तर चला, ए देखो हमारे सर के घर पे आए थे. हे माझे सर आहेत, एकच बोलले फक्त वाक्य. हे आमचे सर, हे आमच्या आंटी. जेवण झाले आता, हो ना आंटी? हो ना. हां, आता निघायलो, साडे दहा वाजले तर चला बाय.
तर घरी आलो, खूप उशीर झाला, अकरा वाजले तरी पण म्हणलं आता पाडवा आहे, सकाळी तर गडबड झालती. आणि येताना काय झालं तर त्यांची दाढ काढलेली होती मुळे त्याच्यामुळे खूप झोपलेलं. मी त्यांना उठविलं तर म्हणलं पाडव्यासारखा पाडवा आहे तर ओवाळून घ्यावं. मग आंटीकडून आलो तर आंटीकडून जेवण वगैरे करून आलो तर जोबाईकडून. आम्ही लेकरांसोबत, मी बी त्यांना आंटीच म्हणते बरं का ताईंना, ते आम्हाला सवय लागलेली, त्याच्यामुळे पेढा घेणं गेलते, त्यांनी दाढ काढली होती, उगं थोडा घ्या म्हणलं. आता तोड गो तोंड गोड करा पाडव्याचं.
तर अशी झाली आमचा पाडवा. तुमचा पाडवा कसा झाला ताईंनो ते पण सांगा, कसा वाटला?
खूप उशीर झाला, अकरा वाजले तर घरी आलोत. जेवण आंटीकडेच केले, म्हणजे सरकडे जेवण केले, सरचं दर्शन घेतलं, घरी आलोत. पाडवा होता, मिस्टरांना ओवाळलं, त्यांची आणली दाढ काढून, त्याच्यामुळे दुखायली, झोपी गेलेत आता, बळच उठून ओवाळले, नकोच म्हणू लागले, दुखू लागली दाढ खूप. पण झालं, खूप उशीर झाला आहे आता. बघा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ताईंनो? आवडत असले तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. नवीन रेसिपी, आता दिवाळी झाली की आपल्या नवीन नवीन रेसिपी येतील. मी इकडं आंध्रात तेलंगणात राहते, तर इकडल्या पण रेसिपी मी तुम्हाला शेअर करेल. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करत जा. मी तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे, त्याच्यामुळं तर आवडला व्हिडिओला आवडला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.